Buldhana जिल्ह्यामध्ये राज्याचे आमचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा 65वा वाढदिवस आपण महाराष्ट्रभर साजरा करत आहोत. आणि त्यानिमित्तानं अनेक मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे पक्षाच्या वतीनं आणि कार्यकर्त्याच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे, आज सकाळी मी शेगावला आलो, दर्शन घेतलं. आपल्या या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र काजीसाहेब, ॲडव्होकेट काजीसाहेब, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केले ते आमचे सानंदाजी, त्यांचे सर्व कार्यकर्ते, कार्याध्यक्ष, उपस्थित माझ्या मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, आजच्या दिवसामध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सहकार मेळावा घेतोय. आज मतदारसंघात आल्यानंतर बँकेचे, जिल्हा बँकेची काय परिस्थिती आहे, सोसायटीचं काय चाललं आहे, पतसंस्थेचं काय चाललं आहे, शेतकऱ्याच्या संदर्भातले काही प्रश्न असतील, तरुणाच्या संदर्भातले, महिलाच्या, शिक्षणाच्या, खेळाच्या संदर्भात अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. 15 दिवसामध्ये हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, समारोप ठेवला आहे. शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं पक्षबांधणीचं काम करायचं आहे. म्हणून आत्ता त्यांनी सांगितलं, सकाळी दर्शन घेतलं 7 वाजता आणि गजानन बाबाला आम्ही प्रार्थना केली की राज्यातला शेतकरी राजा आमचा सुखी समाधानी व्हावी, दुष्काळाचे संकट आमच्यावर येऊ नये अशी प्रार्थना केली. आणि त्याचबरोबर आमच्या दादाला राज्याचं मुख्यमंत्रीपद लवकरच भेटावं अशी आम्ही प्रार्थना केली.
काय नियोजन आहे साहेबांना मुख्यमंत्रीपद भेटावं यासाठी पक्षाचं?
पक्षाचं काम, पक्ष वाढ कसा होईल, पक्षाच्या निमित्तानं या ठिकाणी बांधणीचं काम चालू आहे, सभासद नोंदणीचं मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे आणि लोक दादाच्या आज फॅन झालेले आहेत. दादाच्या कामाकडे बघून अनेक तरुण आमच्याकडे आकर्षित जात आहेत. महिला आमच्याकडं बहीण, लाडकी बहीण माध्यमातून आले, व्यापारी आहेत, कारखानदार आहेत, अनेक क्षेत्रामधला अभ्यास असणारा एक नेता म्हणून आम्ही दादाकडे बघतोय. त्यांच्या कामाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. दादासारखा माणूस राज्याचा मुख्यमंत्री होणार आहेच, पण झाल्यानंतर जे राज्यामध्ये प्रगती आपल्याला दिसून येईल, दादाचे गुण कोणते चांगले, एक तर कामाची ओळख आहे, प्रशासनावर पकड आहे आणि सगळ्या विषयाचे ज्ञान आहे. राज्यामध्ये कोणत्या भागात कोणता लोक राहतात, कुठे शेतकरी राहतात, कुठे व्यापार राहतात, विजेचे प्रश्न काय आहेत, सिंचनाचे प्रश्न काय आहेत, कारखानदारीचे प्रश्न काय आहेत, हे दादाला माहीत आहे. आजही ते त्याच पद्धतीनं काम करत असतात. म्हणून दादासारख्या माणसाला अशा प्रकारची संधी भेटावी असंच आमचं स्वतःचं आमचं मत आहे आणि जनतेचंही मत आहे. लोक असं वाटल्याशिवाय ते आपल्याला पद मिळू शकत नाही, त्याप्रमाणे आम्ही काम करतो.
महायुतीमध्ये राहून तुम्हाला वाटतं दादांना मुख्यमंत्रीपद मिळेल?
काय झालं ना मिळायला?
का मिळू शकत नाही सांगा की? अनेक अशा घटना घडल्या आहेत. केंद्रामध्ये देखील अशा आघाडीच्या माध्यमातून अनेक पंतप्रधान झालेले आहेत आणि राज्यामध्ये आशावादी माणसाला राहत जावं. काय आपल्याला सांगा, आपल्या नेता म्हणायला काय अडचण आहे? आणि पक्षबांधणीचं काम चालू आहे, केडरचं काम खूप मोठ्या जोराने या ठिकाणी चालू आहे आणि आमची अपेक्षा आहे परमेश्वराकडून, जनतेकडून.
सहकार क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी मिनिस्टर आहात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी चळवळ सहकाराची वाढीस लागली ती विदर्भामध्ये वाढताना दिसत नाही. काय नेमके कारण आहे? त्यावर काय करणार आहे आपण?
दादानी आणि देशामध्ये सहकार खातं नवीन स्थापन केलं. नरेंद्रभाई मोदी साहेब देशाचं नेतृत्व करतायत आणि गृहमंत्र्यांनी ही खात्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. तुमच्या आमच्या नशिबानं की गृहमंत्रीचं जे राजकारणाची सुरुवात झालेली आहे, त्यांची मार्केट कमिटीचे सभापती, गुजरातच्या बँकेचे 10 वर्षे चेअरमन राहिलेले आहेत आणि सहकाराची ताकद काय ते त्यांना माहीत आहे. सहकाराशिवाय प्रगती होऊ शकत नाही. आज आपल्या राज्याची ओळख भारतातच नाही, जगामध्ये सहकारी चळवळी ओळख आहे.